नमस्कार भावांनो, जळगाव अजंठाच्या घाटात आलो होतो मदतीसाठी. आपल्या ड्रायव्हर भावाची गाडी बंद पडलेली होती, ॲक्सिडेंट झालेला होता. तर तिला आता ह्या पिकअप लावून, आपल्या भावाचे पिकअप लावून चालू आहे. त्यात पिकअप लावून दबलेलं होतं, पाठीमागून घुसला होता आपला ड्रायव्हर भाऊ आणि काही झालेली नाही, प्रॉब्लेम नाही, थोडासा धक्काबुक्का झालेला आहे. तर भावांनो, अशीच मदत तुम्ही सुद्धा करत राहा. ड्रायव्हर भाऊ मदत संघामध्ये सगळ्याकडनं सगळीकडे मदत करते. आपले सचिन भाऊ सुद्धा आहेत, सचिन भाऊ. तर भावांनो, सगळ्यांना एकामेकांना मदत करा. ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघामध्ये. थांबव, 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 आद्य थांबव. तर भावांनो, अशीच मदत करत राहा तुम्ही सुद्धा, तुम्हालाही मदत मिळेल. जीवनात येऊन भावांनो, पैसाही सगळं काही नसतं. मदत करणे हाच आपला ध्येय आहे ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघाचा. सर्व भारतातले जेवढे काही सभासद ड्रायव्हर आहेत, सभासद व अध्यक्ष, सगळ्यांनी अशी मदत करत राहा. म्हणजे आपला ड्रायव्हर भाऊ भर रात्री बेरात्री कुठं पडणार नाही, असं असतं भावांनो. त्याला म्हणता ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ. ड्रायव्हर भाऊ मदत संघाच्या वतीने आपण सगळ्यांना मदत करतो आहे, सगळ्यांना. आता आम्ही जळगाववरून अजंठाच्या घाटात आलेलो आहे. हा घाट आहे, घाट आहे बरं का. आणि आपले ड्रायव्हर भाऊ सगळे आहेत उपस्थित, इथं आलेले 10-15 लोक आलेले आहेत. आपले फोर व्हीलर सफारीमध्ये घेऊन आलेलो आहे आपण सगळं. टेन्शन नाही. मेकॅनिकल सुद्धा आणलेला आहे. तर वरती अजंठाच्या घाटावर जाऊ. तर भावांनो, अशीच मदत एकामेकांना करत राहा. आपल्या ड्रायव्हर भावांना दाखवतो इथं मेकॅनिकल. सगळे मित्रमंडळी आहे.
हे आमचे अनिकेत पाटील भाऊ.
अनिकेत भाऊ, सगळे ड्रायव्हर.
कमलाकर भाऊ.
कमलाकर भाऊ. काय रे भाऊ? हे आपले पिकअपचे चालक मालक.
चालक मालक दीपक नन्नवरे.
जळगाव खानदेश टीमची कामगिरी आहे साहेब ही. ही सगळी जळगाव खानदेश टीमची कामगिरी चालू आहे. तुम्हाला जे दिसते ती जळगाव खानदेश टीम, संपूर्ण टीम येते आमची इथं मदतीसाठी. तुम्हाला तशीच मदत मिळेल भावांनो. धन्यवाद. जय हो ओनली ड्रायव्हर सेना.
मोबाईल नंबर व्यक्त करताय काही?
आपला मोबाईल नंबर 8600540652, Vijay Patil. कधी फोन लावा, मदत मिळेल भावांनो. ठीक आहे, ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.